मित्रांनो, lagnanatr hoilach prem या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. कारण की मित्रांनो, आता जो पेनड्राईव्ह हा मानिनीने तोडून टाकलेला आहे तो पेनड्राईव्ह मात्र आता रम्या ही घेते आणि त्यानंतर या पेनड्राईव्हमध्ये असं काहीतरी होतं याचा शोध आपण लावायला पाहिजे असा प्रश्न सुद्धा आता रम्या आणि तिच्या आईच्या मनामध्ये येऊन जातो. कारण की हा सगळा काय प्रकार आहे आणि असं काय घडलं, एवढा गोंधळ कशाचा होता हे पाहण्यासाठी त्या खाली आलेल्या होत्या. त्यांना फक्त इतकंच माहीत आहे की सुनीता आंटी इथे आल्या होत्या, परंतु त्यांनी असं काय सांगितलं की त्या एवढ्या रागारागाने घरातून निघून गेल्या आणि हा पेनड्राईव्हचा काय प्रकार आहे, मानिनीने हा पेनड्राईव्ह का फोडून टाकला आणि हे सगळे प्रश्न आता मात्र रम्याला पडलेले आहेत. आणि त्यानंतर रम्या आणि तिची आई या गोष्टीचा विचार करतात. मित्रांनो, आता सुनीताची भेट ही रम्या घेणार आहे आणि तिच्याकडनं मात्र या गोष्टी तिला समजणार की काव्याचं अफेअर हे जीवासोबत होतं. परंतु मित्रांनो, त्या अगोदर बऱ्याच गोष्टी आपण मालिकेत घडताना पाहणार आहोत. कारण की जीवाने जी रक्कम घेतलेली होती, 10 करोडची रक्कम ही जीवाने कुठून आणली आणि त्यावरून सुद्धा घरात वादळ येताना आपण या आठवड्यात पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, रम्याला या गोष्टीचा शोध घ्यायचा असतो की त्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे, कारण की जे घरात घडलं आहे हे मात्र तिला काहीच माहीत नाहीये. ते फक्त विक्रम, मानिनी आणि काव्यामध्येच असतं, घरातल्या कोणाला काहीच कल्पना नसते, नंदिनीला सुद्धा नाही. परंतु त्यानंतर मात्र रम्याला जेव्हा तो पेनड्राईव्ह सापडतो तेव्हा ती विचार करते, असं या पेनड्राईव्हमध्ये काय दडलं आहे. इकडे मानिनी मात्र विचार करत असते की सणासुदीच्या दिवशी माझ्या काव्याला, माझ्या सुनाला माझ्या मैत्रिणीमुळे त्रास झाला. कारण की काव्या रडत असते, तिच्या आयुष्यामध्ये तिला खूप जास्त त्रास झाला आहे. एकतर तिने प्रेम गमावलं, परंतु त्यानंतर होणारे अनेक प्रश्न आणि त्या प्रश्नांना सामोरे जाण्याची हिंमत मात्र आता काव्याची राहिलेली नाही आहे. कारण की मी ज्या व्यक्तीवर प्रेम करतेय तो जीवा आहे आणि हे सगळं घरच्यांना कळाल्यानंतर त्यांच्यावर आभाळ कोसळेल आणि आमचा आनंद हा क्षणात आम्ही गमावू. कारण की सणासुदीचा दिवस आहे, हे सत्य मला कोणाला सांगायचं नाहीये. कारण की आता आपण पाहतो की जीवासुद्धा त्याच्या आयुष्यात खुश आहे आणि नंदिनी सुद्धा जीवावर खूप जास्त जीव लावतीये आणि इकडे काव्यासुद्धा पार्थसोबत रमत आहे. काव्याला समजत नाहीये की ती पार्थवर प्रेम करतीये, परंतु तरीसुद्धा काव्या मात्र सुनीतासमोर पार्थची बाजू घेत असते. पार्थ देशमुखचं नाव तुमच्यासारख्या बाईच्या तोंडातून मला ऐकायचं नाहीये, पार्थसारख्या भल्या माणसाचं नाव तुम्ही घ्यायची तुमची लायकी नाहीये असं मात्र काव्या बोललेली असते. आणि त्यामुळे आता मानिनीला खूप वाईट वाटतं की माझी सून माझ्या मुलाचा किती विचार करते, त्याला किती छान समजते आणि हे सगळं फक्त सुनीतामुळे घडलं आहे. माझ्या सुनाला आज यांनी रडवलं आणि त्यामुळे आपण पाहतो की सुनीताला तिथून मानिनी जायला सांगते. विक्रम सुद्धा खूप चिडलेला असतो. विक्रम म्हणतो की मला तर माहीतच नव्हतं की माझ्या भोळ्या मनूला असं कोणी तिचं मन हे विचलित केलं आहे, तिच्या मनामध्ये असं कोणी विष पेरलं आहे हे मला माहीत नव्हतं, परंतु आता मला कळालं सुनीता, हे सगळं तू केलंस. तुझ्या आयुष्यातला अंधार दुसऱ्याचा प्रकाश बघून दूर होणार नाहीये, तो तुलाच दूर करावा लागणार आहे. तुझ्या घरामध्ये जे वाद आहेत, तुझं आणि तुझ्या मुलाचं नातं बिघडलं आहे ते तुझ्या सुनामुळे, परंतु आता मात्र मला असं वाटत आहे की त्यामध्ये तुझी सुद्धा काहीतरी चूक असेलच, कारण की हा तुझा विचित्र स्वभाव तुला कुठे नेऊन ठेवतोय हे तुझ्या लक्षात येत नाहीये. तुला काहीही गरज नाहीये आमच्या घरामध्ये येऊन आमचा सण खराब करायचा, हा तुझा अधिकारच नाहीये. काव्यासुद्धा बोलते की माझ्या आयुष्यात काय चाललं आहे, माझा भूतकाळ काय आहे आणि हे सगळं तुम्हाला पाहायची हिंमत कशी झाली, तुम्हाला ही संधी कोणी दिली, हा अधिकारच नाहीये तुमचा. आणि त्यानंतर मात्र सुनीता म्हणत असते, परंतु माझ्या मैत्रिणीचे डोळे मला उघडायचे होते, कारण की ती तुझ्यावर खूप प्रेम करते, तिला खूप वाईट वाटलं होतं जेव्हा तिने पार्थपासून तुला वेगळं केलं, परंतु मला मात्र तिला दाखवून द्यायचंय की तू मात्र कॅरेक्टरलेस आहेस. मित्रांनो, तेव्हा मात्र मानिनीला सहन होत नाही आणि ती सुनीताच्या थोबाडीत देते, कारण की सुनीताने बोलण्याच्या सर्व लिमिट या क्रॉस केलेल्या असतात. विक्रमला सुद्धा हे सहन होत नाही, तेव्हा विक्रम सुद्धा मानिनीला म्हणतो की तुला आणखीन किती ऐकून घ्यायचं आहे, लवकरात लवकर हिला बाहेर काढ, मी आता माझ्या सुनाबद्दल काहीच ऐकून घेऊ शकत नाही, माझी सून म्हणजे लेक आहे, या घरची लक्ष्मी आहे, तिच्याबद्दल आता एकही शब्द नाही, असं म्हणत विक्रम सुनीताला जायला सांगतो. त्यानंतर काव्या सुद्धा बोलते आणि मित्रांनो, जो पेनड्राईव्ह दिलेला असतो तो पेनड्राईव्ह मात्र खलबत्त्यामध्ये कुटून मानिनी फेकून देते आणि काव्याला सुद्धा ती जवळ करते. ती म्हणते की काव्या, तू वाईट वाटून घेऊ नको, माझ्या मैत्रिणीमुळे तुला त्रास झाला, परंतु तिच्याकडून मी तुझी माफी मागते आणि डोळे पूस असं सुद्धा मानिनी काव्याला म्हणत असते. परंतु सुनीता गेल्यानंतर मात्र आपण पाहतो की ही सगळी गोष्ट रम्या आणि तिच्या आईला समजते की नक्कीच घरामध्ये कोणतं तरी वादळ येऊन गेलं आहे की ज्याचा त्रास विक्रम आणि मानिनीला झाला आणि ही गोष्ट त्या काव्याच्या निगडीत आहे. आणि त्यानंतर तो पेनड्राईव्हसुद्धा, फुटलेला पेनड्राईव्हसुद्धा हा रम्याला सापडतो, परंतु मित्रांनो तो पेनड्राईव्ह पूर्णपणे डिस्ट्रॉय झालेला असतो. रम्याला तो डेटा रिकवर करता येत नाही आणि आपण पाहतो की रम्याला समजतं की आता या पेनड्राईव्हची तर काहीच आपल्याला यातून माहिती मिळू शकत नाही, परंतु हा पेनड्राईव्ह इथे कोणी आणून दिला हे मात्र आपल्याला शोधायला पाहिजे. मित्रांनो, त्यानंतर मात्र रम्याला समजणार आहे की हे सर्व सुनीता आंटीने केलेलं आहे, त्यामुळे रम्या मात्र सुनीताची भेट घेणार आहे. मित्रांनो, घरात आलेलं हे मोठं वादळ हे मात्र आता मानिनीने संपवलं आहे. परंतु काव्याच्या मनातली धडधड मात्र संपलेली नाही आहे, कारण की जीवासोबत माझं नातं होतं आणि आता त्याच जीवासोबत माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, त्यांचा सुद्धा संसार हा डावावर लागू शकतो याची भीती मात्र आता काव्याला वाटत असते. मित्रांनो, याबद्दल मात्र आता काव्या जीवाशी बोलणार आहे, परंतु जेव्हा जीवाला समजेल की सुनीता आंटीने हा सगळा प्रकार केला आहे त्यानंतर मात्र जीवाचा मनस्ताप होतो. सुनीताने जीवाला पाहिलेलंच नाहीये. जीवा म्हणजे हा मानिनीचा मुलगा आणि तोच काव्याचा बॉयफ्रेंड आणि आता तोच काव्याचा दीर बनलेला आहे. विक्रम आणि मानिनी काव्याला साथ देतात आणि त्यानंतर आपण पाहतो की मानिनी काव्याचे डोळे पुसत असते. मानिनीला सुद्धा खूप वाईट वाटतं ज्या पद्धतीने मानिनीने तो खलबत्त्यामध्ये पेनड्राईव्ह कुटलेला आहे. त्यानंतर मात्र विक्रमलाही खूप आनंद होतो की आता माझ्या मनूचं आणि तिच्या सुनाचं नातं हे आता पहिल्यासारखं खूप छान होणार आहे आणि आता मात्र घरावर आता कोणत्याही प्रकारचं नात्याचं संकट हे येणार नाही, कारण की विक्रमला भीती असते की मनूच्या मनामधला गैरसमज जर पुन्हा झाला तर तो कसा दूर करू शकतो हा विक्रमला प्रश्न पडलेला असतो. कारण की आता माझ्या भोळ्या मनूला त्या सुनीताने फसवलं, तिने तिच्या मनामध्ये विष पेरलं, याचा राग हा विक्रमला असतो. मित्रांनो, हे सगळं मात्र रम्या आणि तिच्या आईला चांगलंच पुढचं कारस्थान करण्यासाठी चांगलीच मदत आता त्यांना मिळते. रम्या आता शांत बसणार नाहीये. हा पेनड्राईव्ह सुनीता आंटीने दिलेला होता. सुनीता आंटी ह्या मानिनीला भेटलेल्या आहेत आणि त्याच आल्या होत्या घरी आणि त्यांच्यामुळेच हा वाद घडला आहे. त्यामुळे याचं उत्तर आता आपल्याला मानिनीपेक्षा आता सुनीताच देऊ शकते. सुनीताला भेटणं आवश्यक आहे. मित्रांनो, सुनीताला सुद्धा घराबाहेर जाण्यासाठी विक्रमने तसेच मानिनीने सांगितलं, माझ्या मैत्रिणीने माझा अपमान केला, तिच्या सुनासमोर माझ्या थोबाडीत दिलं आणि मला जे नाही ते विक्रमने त्या ऐकवलं आहे. त्यामुळे आता सुनीता सुद्धा मानिनीचा शत्रू बनते. परंतु मित्रांनो, यामधून मात्र आता काव्या नक्कीच मार्ग काढताना आपण पाहणार आहोत. तसेच जो 10 करोडचा प्रश्न जीवामुळे उद्भवला आहे त्याचं संकट सुद्धा आता नंदिनीमुळे दूर होऊ शकेल का हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, lagnanatr hoilach prem या मालिकेत या आठवड्यामध्ये अनेक ट्विस्ट घडणार आहेत, अनेक रहस्य हे समोर येतील, परंतु त्याचबरोबर नातीसुद्धा आणखी दृढ होताना आपण पाहतोय. कारण की जीवा आणि नंदिनीचं नातं खुलताना आपण पाहतोय आणि तसंच त्याच प्रकारे काव्या देशमुखच्या मनामध्ये आता पार्थ देशमुखची जी जागा आहे ती सुद्धा आपण पाहतोय. कारण की जेव्हा सुनीताने पार्थबद्दल बोलायला सुरुवात केली तेव्हा मात्र काव्याने एक शब्दही तोंडातून काढायचा नाही असं खडसावून सांगितलेलं आहे. त्यामुळे काव्याच्या मनामध्ये सुद्धा पार्थबद्दल किती प्रेम आहे, काव्या तिच्या नवऱ्याबद्दल एकही शब्द ऐकून घेऊ शकत नाही आणि याबद्दल मानिनीला खूप अभिमान वाटतो. मानिनी आणि विक्रम हे दोघेजण सुद्धा काव्याबद्दल बोलत असतात. भूतकाळ विसरून या मुलीने आता तिच्या वर्तमान आणि भविष्याचा विचार केलेला आहे.
हे सगळं काव्यासाठी सुद्धा खूप अवघड होतं. ती जरी त्या मुलावर प्रेम करत असली तरी तिने या गोष्टी मनापासून केलेल्या होत्या, परंतु आपल्यामुळे परिस्थितीमुळे तिच्या लग्नाची जबरदस्ती तिच्यावर झाली तरीसुद्धा या मुलीने हार मानली नाही आणि आता ती आपल्या मुलासोबत व्यवस्थित संसार करतीये हे सुद्धा तितकंच खरं आहे. परंतु मित्रांनो, 6 महिन्यांनी संपणारं हे नातं आता फुलताना आपण पाहतोय, त्यानंतर त्यांचा काय निर्णय असेल हे सुद्धा पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तरी मित्रांनो, lagnanatr hoilach prem ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता रम्या जेव्हा सुनीताला भेटेल त्यानंतर अनेक गोष्टींचा गौप्यस्फोट होईल आणि तेव्हा काव्या काय उत्तर देईल हे पाहायचं आहे. तर आता मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.